कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष कृत्य व हत्येच्या निषेधार्थ तामसा येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीने देशव्यापी बंद मध्ये सहभाग घेऊन काळ्या फिती लावून निषेध करत दिवसभर रुग्णालय उघडणार नाही अशा संदर्भात तामसा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष व सर्व डॉक्टर पुरुष मंडळी उपस्थित राहून देशव्यापी बंद मध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे रुग्णांना रुग्णसेवेअभावी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार असल्याने अतिगंभीर रुग्णांना सेवा द्यावी असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे मॅडम यांनी केले आहे. डॉक्टरांना कधीही अडचण आल्यास पूर्णतः सुरक्षा देऊ असे आश्वासन पोलीस निरीक्षक कमल शिंदे यांनी दिले आहे.
कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष कृत्य व हत्येचा निषेध करण्यासाठी तामसा येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीने देशव्यापी बंदमध्ये सहभाग घेतला. काळ्या फिती लावून निषेध करत दिवसभर रुग्णालय उघडणार नाही अशा संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष व सर्व डॉक्टर पुरुष मंडळी उपस्थित होती. देशव्यापी बंदमध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे रुग्णांना व रुग्णसेवेअभावी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार असल्यामुळे अतिगंभीर रुग्णांना सेवा द्यावी असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे यांनी केले. डॉक्टरांना कधीही अडचण आल्यास पूर्णतः सुरक्षा देऊ असे आश्वासन पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे यांनी दिले आहे.